MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बेल्हे बांगरवाडी परिसरातील मोरांना अन्नधान्य पुरवण्याची गरज. बेल्हे बांगरवाडी, गुंजाळवाडी, गुळंचवाडी येथील डोंगरालगतच्या परिसरात मोठ्या प्रमाणात मोर हा राष्ट्रीय पक्षी आढळतो. गेल्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे या भागात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या भागातील ओढे, नाले, झरे, तलाव यामध्ये असणारा पाणीसाठा पूर्णपणे संपलेला आहे. उष्णतेची तीव्रता वाढून तापमान 40 ते 42 अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत गेल्यामुळे मोर पक्षी हवालदिल झालेला दिसून येतोय. कारण मनुष्य व प्राणी यांच्यापेक्षा पक्ष्यांना पाण्याची गरज जास्त असते. तसेच ज्वारी, बाजरी, गहू हे अन्नधान्य शेत शिवारात कमी पिकल्यामुळे मोरांची उपासमार होताना दिसत आहे. मोर पक्ष्यांना अन्नधान्याचा तुटवडा मोठ्या प्रमाणात भासतो आहे. परिसरातील नागरिकांनी ठिकठिकाणी पाणीसाठा करून मोरांना व वन्य प्राण्यांना पाण्याची सोय केलेली आहे. परंतु उन्हाच्या तीव्रतेमुळे ते कमी पडते आहे. वाढत्या तापमानामुळे व उन्हाच्या तीव्रतेमुळे मोर पक्षी पाण्याच्या व अन्नधान्याच्या शोधात अगदी घराच्या अंगणाच्या परिसरात येऊ लागले आहेत. मोर हा राष्ट्रीय पक्षी वाचवण्यासाठी पक्षी मित्रांनी व आजूबाजूच्या नागरिकांनी गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी, मका व इतर ही अन्नधान्य देऊन सहकार्य करावे असे आवाहन बांगरवाडी गावचे माजी सरपंच जालिंदर बांगर तसेच सामाजिक कार्यकर्ते महेंद्र बांगर, नारायण शेठ सावंत, अनिकेत बांगर, किरण फापाळे, प्रभाकर डोंगरे आदी ग्रामस्थांनी केले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.